आपल्या संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण जो शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या बैलांसाठी समर्पित आहे. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक परिसरात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सण केवळ एक उत्सव नाही, तर शेतकरी आणि त्यांच्या बैलांमधील अतूट नात्याचा प्रतीक आहे. बघूया रामटेक आणि आसपासच्या ग्रामीण भागातील पोळा उत्सवाचा उत्सव.
ही दृश्य आहेत नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तहसील परिसरातील, जिथे शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा केला. रामटेक, पारशिवनी आणि नगरधन यांसारख्या ग्रामीण भागांमध्ये हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा झाला. या उत्सवात शेतकरी आपल्या बैलांना सजवून त्यांची पूजा करतात, कारण बैल हे त्यांच्या शेतीत सर्वात महत्त्वाचे भागीदार आहेत. रामटेक परिसरात नेहरू ग्राउंड, तहसील कार्यालय परिसर आणि पाप धुपेश्वर पंच समिती कालंका मंदिर येथे बैलपोळ्यांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे नगरधन येथील डुमरेश्वर मंदिरातही शेतकरी मोठ्या संख्येने जमले होते. या कार्यक्रमात केवळ शेतकरीच नाही, तर स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या वर्षीचा एक विशेष आणि लक्षवेधी उपक्रम म्हणजे गट ग्रामपंचायत खेरी बिजेवाडा येथे ट्रॅक्टर पोळाचे आयोजन करण्यात आले. गावातील बैलांची संख्या कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या ट्रॅक्टरला सजवून त्यांची पूजा केली आहे, ज्यामुळे हा सोहळा आणखी खास बनला. हा बदलत्या शेतीचा एक भाग आहे, जिथे आधुनिक तंत्रज्ञानही आपल्या श्रद्धेचा भाग बनले आहे. यावेळी नगरधन येथील ग्रामपंचायत सदस्य सचिन दसहरे यांनी पोळ्याच्या आयोजनाबद्दल आणि शेतकऱ्यांच्या भावनांबद्दल आपले मत व्यक्त केले.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. येणारा काळ हा शेतकऱ्यावर अवलंबून आहे. काळ्या मातीची सेवा करीत असताना आपल्याबरोबर कष्ट करून आपल्या जीवाभावाचा साथीदार असलेला बै बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजे बैलपोळा. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या साई मंदिराच्या परिसरामध्ये आम्ही ग्रामपंचायत नगरधन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम मोठ्या पारंपरिक पद्धतीने साजरा करीत असतो. आधीच्या काळामध्ये जुने लोक झडत्या म्हणून हा कार्यक्रम साजरा करायचे, परंतु कालांतराने हे जुने लोक निघून गेले, तर आता ही झडत्याची धुरा या यु- युवक तरुणांनी आपल्या हाती घेतलेली आहे आणि उत्कृष्ट अशा पद्धतीने हा बैलपोळ्याचा सण आपण इथे या साई मंदिरच्या परिसरामध्ये साजरा करीत असतो. आधुनिक युगामध्ये जसं ट्रॅक्टरचं महत्त्व आहे, परंतु कुठेतरी बैलाचा व त्याच्या अ, मालकाचा कुठेतरी मान सन्मान व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने बैलपोळा हा सण हा साजरा करतो. या बैलपोळा सणामध्ये येणाऱ्या सर्व शेतकरी व बैलजोडी मालक तसेच गावातील नागरिकांना मी ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो.
बैलपोळा हा एक सण केवळ बैलांची पूजा करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो शेतकरी आणि त्यांच्या मेहनतीचे प्रतीक आहे. बैल आणि ट्रॅक्टर या दोन्ही माध्यमातून साजरा झालेला हा पोळा शेतातील जुन्या आणि नव्या युगाचा सुंदर संगम दाखवितो आहे. हा उत्सव शेतकऱ्यांच्या जीवनातील आनंद आणि समाधानाचा एक अविभाज्य भाग आहे.